गुरुवारी गजानन महाराज प्रकट दिन, 21 नमस्कारांचे दुर्वांकुर स्तोत्र म्हणा, मिळवा शुभ लाभ. गुरुवारी गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी केलेली महाराजांची सेवा, नामस्मरण, उपासना, पूजन अतिशय शुभ मानले गेले आहे. गुरुवार 20 फेब्रुवारी 2025 रोजी गजानन महाराज प्रकट दिन आहे. माघवद्य सप्तमी म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलडाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले असे ब्रह्मवेत्ते महान संत. गजानन महाराजांचा प्रकट दिन गुरुवारी येणे अतिशय पुण्याचे मानले गेले आहे. या दिवशी केलेली महाराजांची सेवा, नामस्मरण, उपासना, पूजन अतिशय शुभ मानले गेले आहे. यासोबतच गजानन महाराजांचे 21 दुर्वांकुराचे स्तोत्र आवर्जून म्हणावे, असे सांगितले जाते. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले असे ब्रह्मवेत्ते महान संत होते. त्यांचे जीवन हे एक मोठे गूढच होते. ते विदेही स्थितीत वावरणारे असे परमहंस संन्यासी असून जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची स्वतःचीच एक विशिष्ट अशी शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात आणि काहीच न सांगता ते सर्व काही सांगून जात, असा त्यांच्या भक्तांचा अनुभव होता. भक्तांवर असीम अशा कृपेचे छात धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत असा सर्व भक्तांचा अनुभव होता. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड ते जप करीत. महाराज हे अद्वैत सिद्धांतवादी होते. महाराजांनी कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे सांगितले. गजानन महाराज ब्रह्मज्ञानी, महान योगी, भक्तवत्सल होते. आजही गजानन महाराज हाकेला धावून आल्याचे अनुभव भाविक सांगतात. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाला अगदी काही मिनिटात होणारे हे प्रभावी स्तोत्र पठण करावे. दुर्वांकुर श्री गजानन महाराजांचे प्रति 21 नमस्कारांचे स्तोत्र. शेगाव ग्राम्य वसले गजानन, स्मरणीय तयांच्या हरतील विघ्न, म्हणून स्मरा अंतरी सद्गुरुला. नमस्कार माझा श्री गजाननाला. येऊनी तेथे अकस्मात मूर्ती, करी भाविकांच्या मनाचीच पूर्ती, उच्छिष्ट पात्राप्रती सेवियेला. नमस्कार माझा श्री गजाननाला. उन्हा तहानेची नसे त्यास खंत, दावियले सत्य असेची संत, पाहुनी त्या चकित बंकटलाल झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. घेऊनी गेला आपुल्या गृहासी, मनोभावे तो करी पूजनासी, कृपाप्रसादे बहुलाभ झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. मरणोन्मुखीय तो असे जानराव, तयांच्यामुळे लाभला त्यास जीव, पदतीर्थ घेता पुनर्जन्म झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. पहा शुष्कवापी भरली जलाने, चिलीम पेटविली ते अग्निवीण्य, चिंचवण्य नाशिले करे अमृताला. नमस्कार माझा श्री गजाननाला. ब्रह्मगिरीला असे गर्व मोठा, करी तो प्रचारा अर्थ लावूनी खोटा, क्षणार्धा त्याचा परिहार केला. नमस्कार माझा श्री गजाननाला. बागेतली जाती खाण्यास कणस, धुरामुळे करीती मक्षिका त्यास दंश, योगबळे काढिले कंटकाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. भक्ताप्रती प्रीती असे अपार, धावूनी जाती तया देती धीर, पुंडलिकाचा ज्वर तो निमाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. बुडताच नौक नर्मदेच्या जलांत, धावा करीती तुमचाची भक्त, स्त्री वेश घेऊनी तिने धीर दिला. नमस्कार माझा श्री गजाननाला. संसार त्यागियला बायजाने, गजानना सन्निध वाही जेने, सदा स्मरेती गुरुच्या पदाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. पितांबरा करी भरी उदकांत तुंबा, पाणी नसे भरविण्यास नाल्यास तुंबा, गुरुकृपेने तो तुंबा बुडाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. हरितपर्ण फुटले शुष्क आम्रवृक्षा, पीतांबराची घेत गुरु परीक्षा, गुरुकृपा लाभली पीतांबराला. नमस्कार माझा श्री गजाननाला. चिलीम पाजावी म्हणून श्रीसी, इच्छा मनी जाहली भिक्षुकासी, हेतू तयाचा अंतरी जाणियेला. नमस्कार माझा श्री गजाननाला. बाळकृष्ण घरी त्या बालापुरासी, समर्थरूपे दिले दर्शनासी, सज्जनगडाहुनी धावूनी आला. नमस्कार माझा श्री गजाननाला. नैवेद्य पक्वान्न बहु अणियेले, कांदा भाकरीसी तुम्ही प्रिय केले, कन्वरासी पाहुनी आनंद झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. गाडी तुम्ही थांबविली दयाळा, गार्डप्रती दावियेली होलीला, शरणांगती घेऊनी तोही आला. नमस्कार माझा श्री गजाननाला. जाती धर्म नाही तुम्ही पाळियेला, फकीरा सवे हो तुम्ही जेवियेला, दावोनी ऐसे जना बोध केला. नमस्कार माझा श्री गजाननाला. अग्रवालास सांगे म्हणे राममूर्ती, अकोल्यास स्थापुनी करी दिव्यकीर्ती, सांगता क्षणी तो पहा मानियेला. नमस्कार माझा श्री गजाननाला. करंजपुरीचा असे विप्र एक, उदरी तयाच्या असे हो की दुःख दु खातुनी तो पहा मुक्त झाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. दुर्वांकुरा वाहुनी 21 नमस्काररूपी श्री गजाननास, सख्यादास वाही श्रीगुरूच्या पदाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. श्री गजानन जय गजानन. गण गण गणात बोते.